korochi जिल्हा परिषद मतदारसंघात आज मतदानास अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. सकाळी 7 वाजल्यापासून मतदारांनी मतदान केंद्राकडे धाव घेतल्याचे चित्र पाहण्यास मिळाले. लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदविला असून मतदान केंद्रावर सकाळपासूनच रांगा लागल्याचे चित्र दिसून आले. सकाळच्या सत्रात 10 वाजेपर्यंत तारदाळ येथे 11% तर खोतवाडी येथे 16% इतके मतदान झाले. यावरून मतदारांचा उत्साह स्पष्टपणे दिसून येत आहे. तारदाळ येथील एकूण मतदान संख्या 13,359 इतकी असून यामध्ये पुरुष मतदारांची संख्या 6,859 तर महिला मतदारांची संख्या 6,500 इतकी आहे. महिलांचा सहभाग लक्षणीय असल्याने लोकशाही प्रक्रियेत महिलांची भूमिका अधिक बळकट होत असल्याचे चित्र दिसत आहे. खोतवाडी येथे एकूण मतदान संख्या 3,271 इतकी असून यामध्ये पुरुष मतदार 1,651 तर महिला मतदार 1,620 इतके आहेत. दोन्ही ठिकाणी मतदान शांततेत व सुरळीत पार पडत असून प्रशासनाने आवश्यक ती सर्व खबरदारी घेतल्याचे दिसून आले. मतदान केंद्र परिसरात सकाळपासून उत्साही वातावरण असून नागरिकांमध्ये मतदानाबाबत जागरूकता दिसून येत आहे. युवा मतदारांसह ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावला. काही मतदान केंद्रावर पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या युवकांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. दरम्यान मतदान प्रक्रियेचा आढावा घेण्यासाठी व मतदारांशी संवाद साधण्यासाठी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी मतदान केंद्रास भेट दिली. त्याचसोबत जिल्हा परिषद उमेदवार सानिका आवाडे, पंचायत समिती उमेदवार प्रियांका खोबरे, दीपाली कोराणे व अनिता शिंदे यांनीही विविध मतदान केंद्रांना भेट देत मतदान प्रक्रियेची पाहणी केली. एकूणच korochi जिल्हा परिषद मतदारसंघात शांततेत, उत्साहात आणि लोकशाहीला बळकटी देणाऱ्या वातावरणात मतदान सुरू असून दुपारनंतर मतदानाचा टक्का आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.